हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर तुम्हीसुद्धा माहेरी आहात आणि व्हिडिओ बघताय हे ऐकूनही मला खूप छान वाटतं बरं का. आपण ना सासरी कितीही सुखी असलो, म्हणजे एखादी मुलगी सासरी कितीही सुखी असली तरी वर्षातून एकदा का होईना माहेरी यावंसंच वाटतं. कारण मुलगी हे नातं इथूनच सुरू झालेलं आहे. मुलगी, त्यानंतर सून, आई, मावशी ह्या सगळ्यांचं मूळ रूप आपलं माहेरच असतं. सासरी कितीही प्रेम मिळालं, आपण कितीही सुखी, समाधानी, आनंदी असलो ना तरीसुद्धा आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात ना ते एक हळवं गाठोडं असतंच. त्यामुळे मुलगी म्हणते की सगळं चांगलं आहे, सासरची माणसंही आपुलकीची आहे, सगळं प्रेम मिळतं, तरीसुद्धा आपल्याला कधीकधी मन भरून येतं किंवा कोणीतरी आपल्याला समजून घ्यावं असं जेव्हा वाटतं ना, तेव्हा आपल्याला आपलं फक्त माहेरच आठवतं. कारण तिथे आपल्याला बरेच जण समजून घेणारे असतात. ती आपलं सगळं विसरून पुन्हा एक लेक होऊन जाते. ते आईच्या हातचं जेवण, तो आराम, वडिलांचा आधार, भावाचं बोलणं, त्याची काळजी, बहिणी बहिणींच्या गप्पा गोष्टी, प्रेम, हे सगळं फक्त माहेरी होऊ शकतं. आणि मला माहिती आहे की हे सगळं तुम्हीसुद्धा अनुभवताय आणि त्यात असे व्हिडिओजसुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. किती मस्त ना. तर आता नाश्ता झाल्यानंतर आम्ही ना थोडंसं बाहेर पडलो आणि या अशा लेन असतात, इथे काही बिल्डिंग वगैरे नाही आहे. आता खूप गाव असं नाही आहे, अमरावती तुम्हाला माहिती असेल तर शहरच आहे. आणि आमचं असं होतं ना, प्रत्येक वर्षी इथे आल्यानंतर रियांशच्या बनियान आणि त्याच्या अंडरविअर इथूनच घेतल्या जातात. जशा काही पुण्यामध्ये आम्हाला मिळतच नाही आणि इकडचे म्हणतात ही ना नुसतं वर्षातून एकदा चड्डी बनियान घ्यायलाच इकडे येते असं सुद्धा म्हटलं जातं. तर ते घेऊन झालं आणि त्यानंतर मला एक क्लचर आवडला, तोही घेतला. घरी आले तोवर ना निकिताची थोडीशी बॅग भरण्याची तयारी चालू होती, कारण आता विवानचा बर्थडे आहे तर तिला जायचं आहे गावाला आणि आज किंवा उद्या वैभव येतील. तर बॅग्स इतक्या अस्ताव्यस्त झाल्या होत्या ना, पोरांची खेळणी, त्यांचे कपडे आणि सगळे कपडे असे अस्ताव्यस्त झाले होते. मग ती म्हणाली की आता आणखी 1-2 दिवस बाहेर जायचं काम पडलं तर ते काम राहून जाईल, म्हणून तिची बॅग भरणं चालू होती आणि ती जाणार आहे एक दिवस आधी. त्याच्यानंतर ती लगेचच गेली की दुसऱ्या दिवशी मग आम्ही जाऊ, कारण मलासुद्धा बर्थडेला जायचंच आहे. इतकं प्लॅनिंग करून आलेला ना मी की अश्विनचा बर्थडे झाला पाहिजे, त्यानंतर आईबाबांची ॲनिव्हर्सरी, आणि तसं तर मी खूप दिवस राहत नाही, पण आता विवानचा बर्थडे आहे म्हणून मी जास्त दिवस राहून नंतरची माझी तिकीट केलेली आहे. असं सगळं व्यवस्थित मॅनेज केलं. तर आज भवरा फिरवायचा मूड झाला सगळ्यांचा. काय माहिती का आम्हाला येतच नाही भवरा फिरवता, आणि भवऱ्याची मजा इथेच मिळते. तिकडे तर काही पुण्याला भवरा कोणाजवळ बघितलंही नाही आणि तिथे कोणाला माहितीही नसतो. मुलांना मस्त येतो. रियांशला, हा जो बाजूचा ओम आहे माझ्या चुलत भावाचा मुलगा आहे, तर त्यालासुद्धा मस्त येतो. ते अगदी हातावर घेतात. मी करून पाहिला, मला काही जमला नाही. स्नेहलचा तर अजिबातच जमला नाही. आता स्नेहल कोण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही मला विचारता, कारण तिनं दिसत नाही, तर ती बाहेर जात असते म्हणजे 11:30-12 वाजता, नंतर मग ती संध्याकाळी येते, त्यामुळे ती जास्त दिसत नाही. तर स्नेहल आहे माझ्या भावाची बायको, माझी वहिनी आहे आणि ती बाहेर जाते.
म्हणजे जॉब नाही पण त्यांचं शॉप आहे, तर ती तिथे जाते, तर त्यामुळे ती दिसत नाही. सो I hope तुम्हाला आता कळलं असेल. तर फायनली ना तो भोवरा फिरवताना माझा भोवरा फिरला आणि मस्त वाटलं मला, म्हणूनच मुलांना आनंद होतो. आणि येथे आता रावीसोबत खेळणं चालू आहे. रावीला ना आता रियांशसोबत खेळायला खूप मजा वाटते आणि ती त्याच्याजवळ जायला खूप मागते. तर आता असंच आमचं इथे खेळ चालू आहे.
मला नाही देत पप्पी, मला नाही देत तू पप्पी. ओले बापरे, मला पण पप्पी दिली रावीने, मला पण पप्पी दिली रावीने. किती गोड आहे ना रे रावी.
तर आज जेवणात बनवलं आहे मस्त राजमा चावल आणि चपाती. मस्त झालं होतं सगळं. आणि इथे आल्यानंतर ना माझ्या ज्या कॉलेजच्या किंवा शाळेतल्या मैत्रिणी आहे त्यांच्यासोबत भेटणं होतं, एखाद दुसरी कधीतरी भेटून जाते, पण यावेळी ना त्यांच्यापैकी कोणीच आलेलं नाही आहे. आणि एखाद दुसऱ्या होत्या त्यांनासुद्धा असंच चालू आहे की त्यांच्या घरी पाहुणे आहेत किंवा त्यांचं बाहेर कुठे ना कुठे जाणं होतं आहे. आणि माझंही सध्याचं रोजचं कुठे ना कुठे बाहेर जाणं होतंच. माझं जाणं झालं नाही, पण निकिता तिच्या मैत्रिणीला भेटून आली आज. तिच्याही मैत्रिणी आता उन्हाळ्यातच आपलं येणं होतं, तर त्याचवेळी भेटणं होतं. आता पुण्यातच आहेत सगळ्या माझ्या मैत्रिणी तर, पण काही भेटणं होत नाही पुण्यातल्या पुण्यातही. निकिता बाहेर जाऊन आली तर मुलांसाठी अशा कॉटन कँडी आणि हे सगळं घेऊन आले. मुलं तेवढ्याच खुश होतात. बाहेर गेलं की काही ना काही आणलं पाहिजे एवढंच त्यांना वाटतं बस.
हे असतं ना विल्स
हात नाही लावू.
हात नाही लावू.
बघ, विल्स.
आ आ आ आ.
विल्स याच्यात कसे आले मला नाही माहित, तुला माहित आहे?
हे घे, हे घे.
हा. पण सांग.
एवढ्या दिवसापासून जर चालू होतं ना कॉटन कँडी आणा, पण कॉटन कँडी काही मिळत नव्हती. आणि मग त्यांचं बघून ना मलाही खायची इच्छा झाली, पण दोघांपैकी एकही द्यायला तयार नव्हतं. एक एक बाईट दिला आणि बस, पण त्यात काही मन माझं भरलं नाही. आता पुढच्या वेळी गेले ना तर दोघांसाठी तर घेऊन येईलच, पण आमच्यासाठीही घेऊन येईल. निकिता बाहेर गेली होती तर तिचं जेवण राहिलं होतं, मुलांना तिने बिझी करून दिलं आणि आता ती जेवतीये.
आता सोड बरं, खाली येते का? तिकडे चल म्हणते.
खाली उतरव तिला खाली.
काय काय ते?
हसून जाईल.
अरे इकडे उतरव ना तिला, येते का परत?
खाली उतरव. ए विमान इकडे,
ए
ए मागे हो, मागे
विमान
विवान सरक, विवान.
हो.
विमान बाजूला.
भाऊ, ए भाऊ,
ते बघ माऊकडे बघ, थांबणार आहे का जागा?
तिकडे बघ.
कुठे जायचंय रावीला? कुठे जायचंय? तिकडे. तू सुपरमॅन म्हण.
आवाज दे रे.
सुपरमॅन
किती हसते.
कर, कर ना.
त्याचा हात दुखून आला असं.
इकडे दिसत नाही ती. हा हसव ना एकदा.
बस बेटा, सोडून दे खाली आता, तुझा हात दुखत असेल रियांश.
ती येते ना मग.
रियांश एवढी मस्ती करतो, कधी कधी इतका दंगा घालतो की सगळ्यांना त्याच्यावर ओरडावा लागतो आणि माझ्या हातून तर तो मारही खातो, तुम्हाला माहितीच आहे. पण या बाबतीत ना मला तो खूप आवडतो, कारण लहान मुलांना तो खूप आवडतो. लहान मुलांना म्हणजे सोसायटीतलंही बघितलं ना तर बाकीचे इतके सगळे मुलं आहे, पण नियान दादा, रियांश दादा असं नाव ना मुलांच्या तोंडात बसलेलं आहे. एकदा का लहान मुलं त्याच्याशी खेळायला लागली की इतकी त्याच्यात गुंग होऊन जातात ना, आणि तोही मस्त खेळतो या बाबतीत. खरं तर त्याला लहान म्हणजे असं सांभाळायची वगैरे सवय नाही आहे, कारण असं कधी गरजच पडली नाही. पण रावीला मस्त तो घेतो आता. आणि रावीसुद्धा पहिलेचे सुरुवातीचे दिवस होते ना, अजिबात त्याच्याजवळ गेली नाही. तिला फक्त एकच दादा माहिती होता, विवान दादा. पण नंतर जी रियांशकडे जायला लागली ना, अजिबात त्याच्याकडून येत नाही. निकिताशिवाय जर दुसरी व्यक्ती असेल कोणी जिच्याकडे ती जाते लवकर, तर तो रियांशच आहे. तो तिला हसवतो, इकडे तिकडे फिरवतो आणि तीसुद्धा लगेच खाली ठेवलं की घे म्हणते. तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये. तर असा खेळ चालू होता. मग आज कुठेच शॉपिंगला किंवा कुठेच बाहेर जायचं नव्हतं. मग म्हटलं चला, माझी मामे बहीण इथे जवळच राहते, तर तिच्याकडे गेलो, जिच्या लग्नासाठी मागच्या वर्षी मी आले होते ना. आम्ही सगळेच आलो होतो, अश्विन, मी आणि रियांश. तर तिला आता तिच्या घरी जायचं होतं, मग तिच्या घरी आलो आणि गप्पा गोष्टी झाल्या. वर्षभरानंतर येते तर अशा गप्पा गोष्टी होतात. संध्याकाळी गेलो होतो तर छान गरमागरम पोहे आणि थंडगार आईस्क्रीम खाऊन आलो आणि बऱ्यापैकी वेळ तिथे गेला. घरी आल्यानंतर ना स्नेहल आली होती आणि माझे चष्मे घेऊन आले होते, चष्मे तयार झाले होते. तर मी यावेळी दोन चष्मे बनवून घेतले. एक हा आहे ना थोडासा मोठा बनवला, म्हणजे बाहेर वगैरे जाताना मला हा घालता येईल. आणि फ्रेम्स कशा आहेत हे सगळं मी तुम्हाला दाखवते. आता कोणाला विचारू, बाकीच्यांना सगळ्यांना विचारलं, पण म्हटलं चला रियांशलाही विचारते. तर रियांशला ना हा चष्मा खरं तर आवडला नाही. खूप खोटं खोटं बोलला तो की मम्मा खूपच छान दिसत आहे. आणि त्याच्यापेक्षाही मला ही जी फ्रेम आहे ती जास्त आवडली. नंबरमध्ये माझ्या काहीच चेंज झाला नाही. मला असं वाटलं होतं की माझा नंबर खरंच वाढला आहे, कारण आता मोबाईलवरचं काम करावं लागतं, TV बघतानाही लांबून ना थोडंसं ब्लर दिसल्यासारखं होत होतं. पण नंबरमध्ये अजिबात फरक नाही आहे, खूप मायनर नंबर आहे, पण चष्मा लावायला सांगितला आहे. आणि ही जी दुसरी फ्रेम आहे ती मला सगळ्यात जास्त आवडली. ही होती पहिली फ्रेम जी मी असं बाहेर वगैरे कुठे जाईल ना त्याच्यासाठी ठेवली आहे. आणि ही अगदी लाईट कलर आहे आणि मला अशीच हवी होती जी दुरून एकदम ना दिसणार नाही अशी. आणि त्यानंतर हा त्या दिवशी घेतलेला सनग्लास, तर हा सुद्धा मला खूप आवडला. तसे मला मोठे फ्रेम्स ना जास्त आवडतात आणि मला ते सूटही होतात, स्पेशली सनग्लासेस. सनग्लासेस त्याला आवडला, बाकीचं सगळं त्याला आवडलं, पण चष्म्यामध्ये मी त्याला काहीतरी वेगळीच दिसत होती. त्यांनीसुद्धा सनग्लासेस लावून बघितला, त्याच्यासाठी सुद्धा घेतलेला आहे एक.
घरून निघतानाच मी विचार करून आले होते की यावर्षी मी अगदी लिमिटमध्ये खाणार आहे, कारण इथे आल्यानंतर सगळेजण असतात आणि मग रोजच्या रोज काही ना काही खाणं होतं. आणि म्हणूनच मी इकडून गेली की अश्विनचं नेहमी मला बघितल्यानंतरच म्हणतात की तू वेट वाढवून आलेली आहे. पण यावर्षी मी विचार केला होता, पण मला नाही वाटत ते वर्क झालं आहे, कारण नेहमीप्रमाणेच तसंच होतं आहे की रोजच्या रोज काही ना काही खाणं होतच आहे. सगळेजण असल्यानंतर कसं ते शेअर करता येतं, त्यामुळे सगळं आणलंही जातं. आणि आज तर पाणीपुरी आणली होती, सो पाणीपुरीला कोण नाही म्हणणार आहे. तर मस्त ताव मारून पाणीपुरी खाल्ली सगळ्यांनी. आणि त्यानंतर मग मामा भाच्यांचा हा हे इथे कॉम्पिटिशन चालू आहे की कोणाचा भोवरा खूप जास्त वेळ राहणार आहे. ऑफकोर्स <laughs> रियांश त्यात हरलाच, तर खूप जास्त जेवण झालं होतं. मग नंतर वॉक करून आलो, जेवण तर कमी झालं पण आधीचे पोहे, त्यानंतर पोट भरून पाणीपुरी आणि स्वयंपाक झाला होता म्हटल्यानंतर अर्धी अर्धी चपाती खाल्लीच. त्यानंतर आता ही बेडशीट मला चेंज करावी लागली, कारण आता इतके दिवस झाले, 8 दिवस तरी झाले असतील, लहान मुलं खेळतात, आमचंही सारखं तिथे जाणं होतं आणि मला ते कचकच वाटत होतं, त्यामुळे म्हटलं बेडशीट चेंज करते. आणि मग त्यानंतर झोपायची तयारी, पण झोपायच्या आधी असं जे आहे एक बसल्या जातं, गप्पा गोष्टी होतात आणि परत वेट वाढवण्याचा आणखी एक काम, ते म्हणजे आईस्क्रीम. तर सुजितने आईस्क्रीम आणली होती, तो बाहेर गेलाच होता. तर आता मुलांचं ठीक आहे, मुलांना काही खाल्लं कधीही खाल्लं तरी चालतं, पण आमचं असं आहे की आम्ही तिथे असलो ना की खूप लिमिटमध्ये खाणं होतं, म्हणजे फक्त सॅटर्डे. पण आता इथे आहे तर आने दो आने दो सब असं चालू आहे. तर सगळ्यांनी मिळून परत मस्त आईस्क्रीम एन्जॉय केली आणि असा गेला आजचा दिवस. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा माहेरी असाल ना तर मस्त असं एन्जॉय करून घ्या, कारण बऱ्याच जणी अशा असतात ज्या वर्षातून एकदा जातात. आता मुलं मोठी झाली की ते सुद्धा आपल्याला जायला मिळणार नाही, मलाही ते माहिती आहे. सो चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, एन्जॉय करा आणि काळजी घ्या. चला बाय बाय.